नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी ही अर्णवच्या घरी आलेली असते आणि अर्णवला बोलते, तुम्ही किती जरी माझी बाजू घेण्याचा प्रयत्न केलास तरी मला हे चांगलं माहीत आहे तुम्ही माझे व माझ्या बाबांचे गुन्हेगार आहात, त्याबद्दल मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि तेव्हा अर्णव आणि घरातील सर्वजण हे अवाक होऊन ईश्वरीकडे पाहू लागतात. त्यानंतर आपण पाहतो मामा हे अर्णवकडे येतात आणि अर्णवला बोलतात, अर्णव, ईश्वरीच्या बाबांच्या अपघाताबद्दल सर्वजण तुला दोषी समजत आहेत, मीडियामध्ये सर्वत्र तुझी चर्चा बातमी सुरू आहे. तेव्हा अर्णव हा मामाला बोलतो, मामा मला जगाला काय वाटतं I don't know care, मला त्याचं काही घेणं देणं नाही, मला फक्त मिस इंदोरला माझ्याबद्दल काय वाटतं आहे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण पाहतो पोलीस अर्णवला अटक करण्यासाठी येतात आणि अर्णवला अटक करून घेऊन जात असताना अर्णव हा ईश्वरीच्या जवळ जातो आणि ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर माझ्या डोळ्यांमध्ये बघून मला सांगा की तुम्हाला आणखी देखील मीच तुमच्या बाबांचा गुन्हेगार आहे असे वाटत आहे का? हे जाणून बुजून मला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करत आहे, माझ्यावरचे सर्व आरोप खोटे आहे आणि मी ते सिद्ध करून दाखवणारच. आणि तेव्हा ईश्वरी देखील अर्णवला काही उत्तर देऊ शकत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी तिच्या बाबांचा अपघात नक्की कोणी केला हे शोधून काढेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.